आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
प्रथम सौ अनुजा कलसुरे, अनुजा आनंद कलसुरे, श्रीमती रोहिणी मुंदडा, ॲडव्होकेट रोहिणी मुंदडा, मी सौ ममता चिंचवडकर, तेजस्विनी विचार मंचाची संयोजिका, सौ सुवर्णा चुटे या ॲडव्होकेट आहेत, सौ लीनाताई सोईंदे या पण वकील आहेत पेशांनी आणि तेजस्विनी विचार मंचाचं काम करतात. डॉक्टर शीला कुलकर्णी या सामाजिक कार्यकर्ते आहेत. अशा प्रकारे आमच्या या सगळ्या टीमनी आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि पत्रकार परिषदेचा विषय हा आहे की आजकालच्या युगामध्ये जे अश्लीलता वाढत चालली आहे, वृद्धिंगत होत चालली आहे, त्याच प्रकारे नारीचा सन्मान होत नाहीये. कुठल्याही प्रकाराने, कुठल्याही ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये म्हणाल तुम्ही किंवा कुठेही OTTवर जाल, कुठेही प्रसारमाध्यमांवर जाल, तिथे आमच्या नारीचा सन्मान होत नाहीये. नारी देहाचं विकृत चित्रण होत आहे. नारी देहाला उपभोग्य वस्तू म्हणून दाखवलं जात आहे. याचा गंभीर बाब जी आहे, ही जी गंभीर बाब आहे, त्याच्याकरता आज आम्ही गेल्या कित्येक वर्षांपासून याच्या विरुद्ध काम करतो आहोत. पण या युगामध्ये हे जास्ती वाढीस लागलेलं आम्हाला दिसतं आहे, निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे आता इथे कुठेतरी कठोर कायदा करण्याची गरज आहे. कायदे खूप अस्तित्वात आहेत, पण हे सगळे कायदे जे आहेत ते डॉर्मंट आहेत, त्यांना काही अस्तित्वच नाहीये. कारण समाजाकडनं कुठल्याही कंप्लेंट जात नाहीये, समाजाकडनं कुठलीही शिकायत तक्रार जात नाहीये. त्यामुळे ही समाज जनजागृती करण्यासाठी आम्ही आता परत कटिबद्ध झालेलो आहोत. तेजस्विनी विचार मंचातर्फे मी हे सर्व समाजाला आवाहन करते की नुसतं मूकदर्शक म्हणून तुम्ही राहू नका. जे समोर दिसतंय ते बघू नका. कारण एक म्हण आहे की अन्याय सहन करने वाला जो है वो अन्याय करने वाले से भी ज्यादा अपराधी होता है, क्योंकि वो अन्याय देखता है लेकिन कुछ बोलता नहीं है. मग अशा प्रकारचं आम्ही समजा आमच्या पिढीला काय देणार आहोत, आमच्या नवीन पिढीला, आमच्या लहान मुलांना आम्ही काय देतो आहोत याचं समजा भान नसेल, समाज माध्यमाला नाहीये पण मातृशक्तीला आहे, कारण आम्ही आई आहोत आणि आई ही जी आहे व्यापक आहे.
ती फक्त आपल्या घरापुरती सीमित नाही. आईची व्यापकता जी आहे ती तेजस्विनी विचार मंचाने उचललेली आहे आणि आता मी हा विडा उचलला आहे की अशा प्रकारची अपशब्द, स्त्री देहाचं प्रदर्शन, गालीगलौज, शिवीगाळ ही आता आम्ही दृकश्राव्य माध्यमातून सहन करणार नाही. हे आता सगळं सहन करण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. ही मर्यादा त्यांनी भंग केलेली आहे. त्याच्यामुळे परत मातृशक्ती उग्र रूपामध्ये आपलं स्वरूप प्रगट करणार आहे. आणि या प्रकारची जी काही असामाजिकता चालू आहे ते बघणं देखील एक सामाजिक अपराध आहे आमच्याकरता. आम्ही देखील त्याच्यात दोषी आहोत. आम्ही सर्व मातृशक्ती जे आहेत, कारण आमच्या हातामध्येच तर समाजाचं चित्र आहे. आम्ही समाजाला बनवतोय. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जग उद्धारी म्हणतोय, फक्त ही म्हण फक्त होणार आहे का? या म्हणीला काही अर्थ राहणार आहे की नाही? म्हणून आम्ही आज इथे कटिबद्ध झालो आहोत की आम्हाला पण फ्रीडम ऑफ स्पीच आहे आणि या फ्रीडम ऑफ स्पीचद्वारे आम्ही आमचं लोकशाही तंत्र मार्गाने आणि न्यायालयीन प्रक्रियेद्वारा याचिका दायर करू, कंप्लेंट करू, समाज जनजागृती करू, महिला संघटनांना एकत्रित करू. महिला संघटनांनी हा आवाज केलाच पाहिजे की आम्हाला जे आवडत नाहीये, जे असभ्य वर्तन आहे, जे अपशब्द आहेत ते सेन्सॉर झाले पाहिजे. त्याच्यामुळे टेलिव्हिजन जो आमच्या घराघरात पोहोचलेला आहे आणि टेलिव्हिजनच्या माध्यमातून जे आमच्या घरामध्ये विकृती येते आहे, आमचे लहान मुलं बघतायत, आमची तरुण पिढी बघते, तरुण पिढीची भाषा बदलली आहे, फॅशन झाली आहे, शिव्या देणे फॅशन झाली आहे, भारताचा गौरव इतिहास विसरलेत लोक. तर हे आम्ही कदापि इथे सहन करणार नाही. आमच्या पिढीला आम्हाला चांगलं बनवायचं आहे आणि ही सगळ्यांची जिम्मेदारी आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की हा आमचा समाज जागृतीचा जो अध्याय आहे त्याला तुम्ही प्रशस्त करावं आणि जनजागृती करण्यासाठी तुम्ही सुद्धा आमच्यामध्ये सामील व्हावं. आणि हा जो प्रकार चालू आहे त्याच्यामध्ये आमच्याकडे वकील आहेत, त्या वकिलांकडे तुम्ही ऍक्ट जाणून घ्याल तर तुम्हाला कळेल की किती सारे ऍक्ट बनलेले आहेत, तरी पण एवढी हिंमत होती आहे. मग ही हिंमत कोणाच्या मार्फत होते आहे? याच्यासाठी कोण जिम्मेदार आहे आणि यांना कोणी अधिकार दिला आहे की आमच्या या सगळ्या चांगल्या वातावरणात, शुद्ध वातावरणामध्ये ही सगळी घाण फैलवण्याची यांची हिंमत का व्हावी? याच्याकरता मी आपल्या सर्वांना विनंती करते की आमचा हा आवाज जो आहे तो घराघरापर्यंत पोहोचला गेला पाहिजे आणि टेलिव्हिजनला सुद्धा सेन्सॉर बोर्ड हवा, जसा पिक्चरला असतो तसा, तसंच सगळ्या दृकश्राव्य माध्यमाच्या याच्यातून जो प्रसारण होतं त्याला सेन्सॉर बोर्डची गरज आहे. सेन्सॉर बोर्डमध्ये आमच्यासारख्या गृहिणी हव्या, केवळ फिल्मी नटनटा नको, आमच्यासारख्या गृहिणी हव्या याची आम्हाला ही मागणी करायची इथे. असं मी पूर्ण माझं जे आहे सत्र हे मी आमच्या वकील रोहिणीताई मुंदडा यांचा खूप अभ्यास आहे या सगळ्या याच्यावर, त्यांना मी सोपवते आणि त्यांनी याच्यावर या विषयावर थोडंसं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
मुळात ह्या विषयावर तीन मेन ऍक्ट्स आहेत. जसं भारतीय न्याय संहितेमध्ये सेक्शन 294, 295 आणि 296 ह्या अंतर्गत तुम्ही ऑब्सीन बुक्स आणि मटेरियल जे काही आहे, प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया, काहीच विकू शकत नाही किंवा ऑब्सीन गाण्यांवर तुम्ही पब्लिकली नृत्य करून लोकांना परेशान करू शकत नाही. हे जर झालं तर इम्प्रिझनमेंट 2 वर्षांपर्यंतची आणि फाईन 1 ते 5 हजार रुपयांपर्यंतचा भेटतो. आणि त्याच्यात जो सेक्शन 295 आहे, त्याच्यामध्ये obscene material print media, digital media कुठल्याही प्रकारे किंवा obscene material even on ground cultural प्रोग्राम्सच्या through तुम्ही लहान मुलांना दाखवू शकत नाही. तो एक कायदा आहे. किंवा लहान मुलांकडनं तशा ऍक्ट्सही करून घेऊ शकत नाहीत कुठल्याच लेवलवर, टीव्हीमध्ये नाही किंवा ग्राउंडवर, डिजिटल मीडियामध्ये पण नाही आणि ग्राउंडवरही नाही. म्हणजे स्टेज शो मध्ये होत आहे, लहान मुलांना पण अश्लील नृत्य करायला लावण्यात येतं आणि बऱ्याचशा ते सगळं एक क्राईम आहे. आणि त्याच्यामध्ये भारतीय न्याय संहितेमध्ये सेक्शन 294, 295 आणि 296 च्या मध्ये उचित प्रावधान दिलेले आहेत. त्यानंतर येतं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट, जे डिजिटल मीडियासाठी अप्लिकेबल आहे. Social media, mobile apps, internet websites आणि त्याच्यानंतर मग तुमचे OTT platforms, या सगळ्यांवर हा ऍक्ट लागू होतो. त्याच्यामध्ये सेक्शन 67, 67A आणि 67B ह्यासाठी publication and transmitting of obscene material हा एक गुन्हा आहे आणि त्याच्यावर 5 वर्षांपर्यंतची सजा आहे इम्प्रिझनमेंटची. त्यानंतर एक स्पेशल कायदा आहे जो 1986 मध्ये भारतीय सरकारने पूर्ण देशावर लागू केला होता. तो आहे Indecent Representation of Woman Prohibition Act. या कायद्याअंतर्गत तुम्ही कुठल्याही महिलेच्या शरीराला इनडिसेंट आणि वल्गर तरीक्याने दाखवू शकत नाही. पण आज कायदे असूनही ह्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. त्याचं कारण आहे की जनतेने ह्या सगळ्या गोष्टींवर ऑब्जेक्शन उठवून वेळोवेळी तक्रारी केलेल्या नाही. जर त्यांना कुठल्याच संविधानच्या कुठल्याच कायद्यामध्ये लिहिलेलं नाहीये, प्रावधानामध्ये लिहिलेलं नाहीये की तुम्ही ह्या तरीकेने लोकांची जी सामाजिक नैतिकता आहे समाजाची, त्याला भंग करण्याचे काम करावं. शिवीगाळ देण्याचा अधिकार फ्रीडम ऑफ स्पीच मध्ये येत नाही.
आणि जेव्हा आम्ही रोज बाहेर पडतो तेव्हा अशा काही घटना समोर येतात, असे होर्डिंग समोर येतात जे आमच्यासाठी मन हेलावून टाकणारं असतं. स्त्री ही आज 21व्या शतकात आपण पदार्पण केलेलं आहे आणि स्त्री अंतराळात सुद्धा गेलेली आहे. पण स्त्री ही एक उपभोग्य वस्तू म्हणून समजणारा समाज आज फार विघातक कृत्य करत आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट इंडस्ट्री. ॲडव्हर्टाइजमेंट इंडस्ट्रीमध्ये जेव्हा आपण बघतो, प्रत्येक ॲडला बाई लागते आणि ती पण अर्धनग्न. त्या अर्धनग्नतेमुळे ती त्यांचे प्रोडक्ट विकले जातात. हा त्यांचा फार मोठा गैरसमज आहे. लोक फक्त बघून मजा घेतात, त्याच्यामुळे प्रोडक्ट विकल्या जात नाही. आता मी जे संकलन केलं आहे, शहरात जेव्हा आपण फिरतो आपली पण नजर जाते आणि प्रत्येकाची जाते, पण कोणीच धजावत नाही समोर यायला आणि कंप्लेंट करायला, कारण त्यांना कायद्याची माहिती नाही आणि ह्यामध्ये काही होऊ शकतं का, कुठे कंप्लेंट होऊ शकते का, ह्याची जाणीव नाही किंवा माहिती नसल्यामुळे, अवेअरनेस नसल्यामुळे आपण समोर येत नाही. तर हे जे आहे, आता इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की ही कॉन्डोमची ॲड, आपल्याकडे सगळ्यांकडे ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट दिलेला आहे, ही कॉन्डोमची ॲड आहे. आता कॉन्डोमच्या ॲडमध्ये फक्त स्त्रीलाच नग्न दाखवणं हा हेतू का असावा? आणि खरं तर त्याच्या कॉन्डोमच्या ॲडवर असे चित्र नसावेत. त्यानंतर ही आहे the dirtier you get, म्हणजे ही बॉडी वॉशची ॲड आहे. बॉडी वॉश म्हणजे आंघोळ काय फक्त स्त्रीच करते का, पुरुष करत नाहीत का? म्हणजे फक्त स्त्री देहाचं, नग्न स्त्री देहाचं प्रदर्शन हाच एक यांचा मुद्दा आहे. त्यानंतर आपण अंडरगार्मेंट्सच्या ॲड बघतो. अंडरगार्मेंट्सच्या ॲड केल्या नाहीत तर घालणं कोणी सोडणार आहे का? सगळेजण वापरणार आहे आपापल्या सोयीने, आपापल्या ऐपतीनुसार, राईट? पण तरीही देह व्यापार त्यातून दिसून येतो समाजापुढे आलेला आणि आपण अगदी गप्प निमूटपणे ते सहन करतो आहे. आपली पिढी समोरची जी आहे, मुलं लहान, जेव्हा आपण रस्त्याने जातो तेव्हा अचानक असं काही होर्डिंग समोर येतं की मुलं सुद्धा मोठी जे असतात ते सुद्धा थोडे मान खाली घालतात आणि टीव्ही तर बघूच शकत नाही मुलांसमोर. टीव्ही बघताना इतक्या घाणेरड्या ऍड्स येतात, त्या मला वाटते एखादी सॉफ्ट ड्रिंकची असो, कुठलीही ऍड असो, फक्त त्याच्यात नग्न स्त्री असतेच आणि प्रत्येक ऍड इतक्या घाणेरड्या होऊन चाललेल्या आहे आजकाल. त्याच्यामुळे फॅमिली टाइम जेव्हा आपण स्पेंड करतो संध्याकाळी तेव्हा टीव्ही बघणं आपण म्हणजे मी तर टाळतेच, मी टीव्ही बंद केला, कारण माझ्या मुलांना मला प्रत्येक वेळी, माझी लहानशी मुलगी आहे 4 वर्षाची, तिला मला उत्तर द्यावे लागतात की हे काय आहे.
तसंच सॅनिटरी पॅड्सच्या ॲड्स असतात, त्याची खरंच एवढी गरज आहे का की आपण ते लिटरली दाखवावं आणि तिथे पण उघड्या नग्न स्त्रीचं व्यापार करावा? हे फार चुकीचं आहे. आता इथे मला वाटते सेंटर पॉईंट हॉटेल नंतर एक बटुकभाई ज्वेलर्सची ॲड आहे. ती बटुकभाई ज्वेलर्सची ॲड मी इथे दाखवली आहे, हे मी संकलन केलेलं आहे. त्या ॲडमध्ये बघा की ज्वेलरीची ॲड आहे की अंडरगार्मेंट्सची ॲड आहे, चक्क अंडरगार्मेंट्स दाखवलेले आहे त्याच्यामध्ये. म्हणजे हे कुठल्या पद्धतीचं ॲडव्हर्टाइजमेंट आहे? तर याला आळा घालण्यासाठी कुठले कायदे अजून आपल्याला समोर आणावे लागतील? जे काही कायदे आहेत त्याच्यामध्ये आपण बघितलं, ताईंनी खूप छान एक्सप्लेन केलं की भारतीय न्याय संहितेमध्ये सेक्शन 294 आहे, पण पनिशमेंट काय आहे त्याला? पनिशमेंट काय? 2 वर्षे पनिशमेंट आहे, फाईन 5,000 रुपये. जे एवढी करोडोची अब्जाची ॲड करतात, त्यांचे प्रॉडक्ट्स आहेत, त्यांच्या कंपन्या आहेत, त्यांना 2,000, 5,000 फाईन किंवा डबल the fine होईल, 10,000 फाईन होईल, त्यांना काय फरक पडणार आहे? म्हणून ह्या कायद्यांमध्ये रिफॉर्म्सची गरज आहे. त्यानंतर Indecent Representation of Women Prohibition जो ऍक्ट आहे, त्याखाली मला वाटतं एकही गुन्हा आजपर्यंत मला तरी, माझ्या तरी निदर्शनास आले नाही माझ्या 20 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये, कारण आपण समोर येत नाही, महिला समोर येत नाही. तेव्हा मी या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून संपूर्ण महिला समाजाला, पूर्ण समाज, जे जागृत जे काही समाज सुधारक असतील त्यांना आवाहन करते आहे की आपण पुढे यावं आणि महिलांच्या ह्या बिभत्सीकरणाला आळा घालावा आणि आवाज उठवावा, कारण ह्या कायद्यांमध्ये सुधारणा होण्याची आवश्यकता आहे आणि जोपर्यंत ह्या कायद्यांमध्ये सुधारणा होत नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत तेजस्विनी मंच गप्प राहणार नाही. आम्ही म्हणजे कंबर कसून मागे लागलेलो आहे आणि हे आम्ही पूर्ण करणारच. हे आमचं ध्येय आहे की ह्या 2025 मध्ये ह्यानंतर म्हणजे या असे कायदे समोर येतील आणि त्याचं इनॅक्टमेंट होईल, एन्फोर्समेंट होईल आणि आरोपीला कडक शिक्षा होईल. ह्याचा आम्ही कस लावून आम्ही याच्या मागे लागलेलो आहे.
अंमलात का आणल्या जात नाही? कारण त्याच्या विरुद्ध काही कंप्लेंटच होत नाही. हे सगळे कायदे असताना सुद्धा आपण कोणीच आवाजच उठवत नाही आणि त्यामुळे त्याच्यावर काही ऍक्शन घेण्याचा प्रश्नच येत नाही. ऍक्शन का घेत नाही आपण? आपण कुठल्या गोष्टींची कंप्लेंट का करत नाही? कारण ते आपल्या डोक्यातच येत नाही. हे डोक्यात न येण्याचं कारण काय? कारण या सगळ्या गोष्टी खूप जास्त जनरल होण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे जे पॉइझन छोटे छोटे आपल्या पूर्ण सगळ्यांमध्ये पेरल्या जात आहे, या सगळ्यांकरता सगळ्यात आधी आपण एक स्त्री म्हणून आपण आधी या सगळ्यांना बळी पडतोय. आजची जी आई आहे ती अगदी स्वतःच म्हणजे लहान दाखवण्यासाठी म्हणा, मॉडर्न दाखवण्यासाठी म्हणा, स्वतःला खूप जास्त डेव्हलप दाखवण्यासाठी म्हणा, वेगवेगळ्या विचित्र प्रकारचे कपडे घालते, विचित्र प्रकारचं वागणूक असतं आणि त्याच्यासाठी म्हणून ती तिच्या मुलींना पण काही बोलू शकत नाही, कारण ती स्वतः जर जशी वागते तर ती मुलांपर्यंत काय पोहोचवणार? त्यामुळे सगळ्या मातांना मी ही विनंती करते की ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की आपल्यामध्ये हे काय पॉयझन पेरलं जात आहे. आपल्यामध्ये आपली भारताची संस्कृती हीच आपली सगळ्यात मोठा पाया आहे आणि ती संस्कृती दूर करण्याचा हा छोटा छोटा प्रयत्न सगळ्यांचा चाललेला आहे. ही जर संस्कृती आपल्यात राहिली नाही तर आपला भारत देश केव्हा विस्कळीत होईल आपल्याला काहीच सांगता येणार नाही.
मला असं वाटतं की म्हणजे मुलांना तर ती घडवते, समाजाला घडवते. त्याच्यामुळे लहानपणापासूनच जर संस्कारित पिढी आली पुढे, आणि ते मातेचंच काम आहे. आता काही कामांनी आजकाल माता सुद्धा घरात नसतात, त्या पण नोकऱ्या करतात, करिअर असतं त्यांचं, तरी सुद्धा हे जे काम आहे संस्कार देण्याचं मुलांना आणि पुढे जे समाज घडवायचं आहे ते मुख्य काम हे मातेकडेच असतं. काही दिवसात मी टीचिंग प्रोफेशनमध्ये होते, असं बोललं जातं की टीचर्सचं हे काम आहे, आई वडील म्हणतात की हे तुम्ही करायला पाहिजे. हे एकमेकांवर ढकलण्याचं काम नाहीये. प्रत्येकाला आपापला रोल आपापल्या ठिकाणी उत्तम प्रकारे करायचं आहे आणि त्याच्यातूनच पुढे लहानपणापासून काय होतं, ही मुलगी आहे ना, मग तिने अभ्यास केला तरी तिने हे काम केलं पाहिजे, पण ते मुलाच्या बाबतीत होत नाही आणि तिथूनच डिस्पॅरिटी सुरू होते. आणि ही जी डिस्पॅरिटी जर पुढे होऊ द्यायची नसेल आणि जर स्त्रीला वेगळ्या तऱ्हेने पुढे बघितल्या जाऊ नये असं वाटत असेल तर त्या मुलाला सुद्धा लहानपणापासूनच सांगायला पाहिजे, जसं तू आहेस तशी ती आहे, तिच्यात काही वेगळेपण नाही आहे, जसं तुझ्यात आहे तसंच तिच्यात आहे. त्याच्यामुळे पुढे त्याचाही एक अतिशय निरोगी अशी त्याची नजर किंवा ह्या सगळ्या गोष्टींकडे बघण्याची राहणार आहे. आणि पर्यायाने जो पुढे समाज जो येईल तो अतिशय
आहे किंवा जे आहे, तर ही सगळ्यात मोठी जबाबदारी ही सेन्सॉर बोर्डाची आहे, सेन्सॉर बोर्डाची आहे आणि तसंच प्रत्येक समाजातल्या जागरूक नागरिकाची असावी की त्यांनी जे बरोबर दिलं गेलं की सेन्सॉर बोर्डने आपलं काम केलं नाही, पण आपण एक सुजन नागरिक आणि घरातले कुटुंब आणि समाजसंस्थांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त आपल्या समाजात सुधारणा आणि जागरूकता निर्माण होईल. धन्यवाद.